कटलरी असोसिएशनच्या कुठल्याही गाडीला 45 दिवस आज रोजी झाल्याप्रमाणे कुठल्याही गाडीला 75 रुपये हा कर आकारलेला नाही. आम्ही ज्यांच्याकडनं आकारण्याची मागणी करतोय, मागणी ही 50 रुपयाची. आणि कटलरी असोसिएशनच्या जेवढ्या बी गाड्या आहे, 45 दिवसात एकही गाडीने आम्हाला एक रुपयाही आतापर्यंत दिलेला नाही. सदर काही मोठा व्यापारी ते आम्हाला 45 दिवसापासून सांगताय, उद्या देऊ, परवा देऊ, 14 देऊ. त्या सदर व्यापाऱ्याच्या 10 गाड्या फिरताय. सदर व्यापारी पालखेडला जातो तेव्हा त्याच्या गाडीला 30 रुपये पावती लागते, सुकेण्याला जातो तेव्हा पावती लागते, निफाडला जातो तेव्हा पावती लागते. फक्त पिंपळगावच्या नगर परिषदेला पावती द्यायची नाही, ही त्यांची मानसिकता आहे या सदर एका व्यापाऱ्याची, फक्त एका व्यापाऱ्याची. दुसरा विषय असा आहे का शासनाने 75 रुपये रेट एका गाडीला, पिकअप एका गाडीला, एका फळ विक्रेत्या जागेला 75 रुपये शासनाने रेट दिलेला आहे.
नमस्कार, मी पिंपळगाव Baswant नगर परिषद दैनंदिन बाजार वसुली ठेकेदार, पिंपळगाव Baswant संतोष यादव सुरडकर बोलतोय. सदर त्यांनी जी त्यांची बाजू मांडलेली, रीतसर ती त्यांना मांडण्याचा अधिकार आहे, परंतु त्यामध्ये काही गोष्टी अशा बोलल्या गेल्या आहेत की ज्या ठेकेदाराकडनं घडलेल्या नाही. उदाहरणार्थ जर सांगायचं गेलं तर ठेकेदाराने आजपर्यंत कुठल्याही गाडीकडनं 75 रुपये हा रेट वसूल केलेला नाही. शासनाने ठेकेदारास 75 रुपये वसूल करणे गाडीकडनं असं पत्रक जारी केलेलं आहे. परंतु आम्ही त्यानुसार, त्या अटी शर्तीनुसार कुठल्याही गाडीवाल्याकडनं 75 रुपये ही या दराची पावती वसूल केलेली नाही. परंतु काही पिंपळगावातील व्यापारी असोसिएशन हे नाराज झाले आणि त्यांना कोणीतरी मिसगाईड करून असं सांगितलं की सदर ठेकेदार आमच्याकडनं 75 रुपये घेतो. जर मी आज असं जाहीर करतो की जर मी कुठल्याही व्यापाऱ्याकडनं 75 रुपये पावती घेतली असेल, मग तो गाडीवाला असो किंवा पिंपळगाव नगर परिषदेमधला कुठलाही व्यापारी असो का ज्याच्याकडनं मी 75 रुपये पावती घेतली, तर तशी लेखी पावती त्याने आणून द्यावी गाडीच्या संदर्भात. दुकानचा विषय असेल तर दुकानाची म्हणजे प्रशासनाने आम्हाला वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे वेगळे वेगळे रेट ठरवून दिलेले, त्यानुसार आम्ही त्याच्यात 25% प्रमाणे रक्कम कमी वसूल करतोय. आणि आज मला 45 दिवस झालेले बाजाराचा ठेका घेऊन, तरी जी वसुली आहे ती 25% कमी दरानेच करतोय आम्ही.